नमस्कार मित्रांनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. रविवारी आहे चंद्रग्रहण. चंद्रग्रहणामध्ये गर्भवती महिलांनी काय करावे आणि काय करू नये हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण येत्या 7 आणि 8 सप्टेंबरला भारतामधील या वर्षीचं सगळ्यात मोठं ग्रहण दिसणार आहे, त्यासंबंधी आज आपण माहिती घेणार आहोत. चंद्रग्रहण म्हणजे नक्की काय, या चंद्रग्रहणाच्या भारतातल्या वेळा काय आहेत आणि मुख्यतः या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत हे गर्भवती महिलांनी पाळायचं का आणि किती पाळायचं, किती वाजल्यापासून पाळायचं आणि कशा पद्धतीने पाळायचं, सुतक काळ हा कधीपासून लागणार आहे, ही सगळी माहिती मी तुम्हाला इथे देणार आहे. त्याचप्रमाणे श्राद्ध विधी जर त्या दिवशी असतील तर त्यांच्यात काही अडचणी येतील का, तसेच या ग्रहण काळामध्ये काय करावे आणि काय करू नये ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. संपूर्ण जगामध्ये बऱ्याच देशामध्ये हे चंद्रग्रहण दिसणार आहे. हे चंद्रग्रहण सप्टेंबर महिन्यातील 7 तारखेला म्हणजेच भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील पौर्णिमेला चंद्रग्रहण दिसणार आहे. म्हणजेच काय तर 7 तारखेला हे सुरू होणार आहे आणि 8 तारखेला मध्यरात्रीला म्हणजे 7 तारखेच्या 12 वाजल्याच्या नंतर रात्रीच्या 12 वाजल्यानंतर 8 तारीख चालू होते, म्हणून 8 तारखेला संपणार आहे. जी ग्रहण आपल्या देशातून दिसतात ते धार्मिकदृष्ट्या ज्योतिषशास्त्राप्रमाणे पाळण्यासाठी मान्य आहेत आणि जे चंद्रग्रहण आहे ते भारतातील दिसणार आहे, म्हणून याची सुतक वेळ तसेच हे ग्रहण आपल्याकडे पाळायचं आहे. परंतु पाळणं म्हणजे काय आणि गर्भवती महिलांनी नक्की पाळायचं तरी काय, हे खूप विषय आहे. याचा आपण जास्त भाव करायचा नाही. याच्यामध्ये धार्मिक गोष्टी आपल्या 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 परंपरेने काय काय करायचं, शास्त्रीय गोष्टी काय काय करायचं आहे हे जर समजल्या तर याची भीती आपल्याला राहणार नाही आणि काही केल्याने आपल्याला या ग्रहणामध्ये थोडेफार आपण पाळले म्हणून त्यांचं समाधानसुद्धा आपल्याला मिळणार आहे. आता आपण बघूया की याचा सूतक वेळा म्हणजे वेळा वेद आणि यांच्या अचूक वेळा बघूया. चंद्रग्रहण रात्री 7 तारखेला आपल्या इकडे रात्री 9:57 सुरू होणार आहे आणि 12 वाजल्यानंतर 8 तारखेला लागते आणि हे चंद्रग्रहण 8 तारखेला 1:27 मध्यरात्री संपणार आहे. एकूण हा ग्रहण कालावधी 3 तासाचा आणि 3 तास 30 मिनिटाचा आहे. म्हणजेच काय तर रात्री 9:57 ग्रहण सुरू होऊन ते 1:27 संपेल.
आता या ग्रहणाची सूतक ही वेळ दुपारी 12 वाजून 37 मिनिटांनी चालू होणार आहे आणि ग्रहणाच्या मोक्ष काळापर्यंत मध्यरात्री 1.5 मिनिटापर्यंत आहे. परंतु गर्भवती मुले, आजारी माणसे आणि वृद्ध यांच्यासाठी सूतक वेळ ही संध्याकाळी सायंकाळची 5 वाजून 5.15 मिनिटापासून सुरू होणार आहे. ते ग्रहण संपेपर्यंत 8 तारीख मध्यरात्री 1 वाजून 27 मिनिटापर्यंत असणार आहे. म्हणजेच काय तर गर्भवती महिलांनी 5 वाजून 15 मिनिटापासून ग्रहण पाळायला सुरुवात करायची आहे. आता आपण बघूया हे ग्रहण कुठे दिसणार आहे. तर भारतातील तर ते ग्रहण दिसणारच आहे, परंतु भारतासह हे ग्रहण संपूर्ण आशिया खंडात दिसणार आहे. ऑस्ट्रेलियामध्ये, युरोपमध्ये दिसणार आहे. न्यूझीलंड, पश्चिमी आणि उत्तरी अमेरिकेमध्ये सुद्धा हे ग्रहण दिसणार आहे. आफ्रिका आणि दक्षिण अमेरिकेच्या पूर्व भागात हे ग्रहण दिसणार आहे. गर्भवती महिला असाल तर गर्भवती महिला सुद्धा किंवा आजारी वृद्ध असाल तर अगदी स्ट्रिक्टली हे ग्रहण पाळण्याची गरज नाही. मला माहिती आहे माझं हे वक्तृत्व बऱ्याच जणांना आवडणारं नाही, परंतु याची भीती कुठल्याही पद्धतीची मनात बाळगू नका. काही गोष्टी तुम्ही शिथिल केल्या नाही, पाळल्या, जसं की गर्भवती महिलेने लघवीला जाणं, खाणं पिणं गोष्टी गरजेच्या आहेत आणि त्या नाही केल्या तर बराच काळ तुम्ही पाणी नाही प्यायला तर अन्न नाही खाल्लं तर डिहायड्रेशन होऊ शकतो, बाळावर विपरीत परिणाम होऊ शकतात. म्हणून या गोष्टी म्हणजे मोठ्यांचं ऐकलं समाधान मिळावं, त्याप्रमाणे धार्मिकदृष्ट्या ही काही केल्याने समाधान मिळावं, यासाठी तुम्ही या काळात जे करायचं असतं तर ते नक्की करावं. त्या गोष्टी करू शकता. तुमच्या मनातील भीती राहू नये आणि अथर्वशीर्ष, हनुमान चालीसा, देवीचे स्तोत्र अशा पद्धतीचे स्तोत्र तुम्ही म्हणू शकता. परंतु अगदी स्ट्रिक्टली एक जागा बसून तिथं राहायचं, कुठे जायचं नाही आणि आडी टाकून बसायचं नाही, तसेच चाकू कुसरी वापरायची नाही. अशा पद्धतीने कृपया या गोष्टी करू नका. गरोदर महिलांनी किंवा कितव्या महिन्यापासून ग्रहण पाळावे, तर आता ग्रहण पाळावं की नाही पाळावं ही सुद्धा एक वैयक्तिक गोष्ट आहे. ग्रहण सर्व गरोदर महिलांनी पाळावं. आता जाणून घेऊया की ग्रहण काळामध्ये काय करावे, काय करू नये. वेदशास्त्रामध्ये काळामध्ये असं सांगितलं की स्नान दुपारी 12:30 नंतर वेद काळामध्ये आपण स्नान, देवपूजा, नित्य जप असेल तर नक्की करून घ्यावे. वेद काळामधील भोजन निषेध आहे म्हणून अन्नपदार्थ खाऊ नये. मात्र वेद काळात इतर आवश्यक अशा गोष्टी आपण मूत्रविसर्जन या सगळ्या गोष्टी, घरी झोप घेणे हे कर्म आहे, हे करता येतात. वेद काळात हे दुपारी 12:30च्या वाजता नंतर वेद काळ चालू होतो आणि तर 12:30च्या नंतर काळामध्ये तुम्ही सगळे सेवा करू शकता. परंतु जे बालक असेल, वृद्ध असेल, आजारी असेल, अशक्त असेल या व्यक्तीने, गर्भवती महिलांनी असे कराय सायंकाळी 5:15 वाजेपासून ग्रहणाचे वेध पाळावे. ग्रहणाचे वेध पाळणं म्हणजे एक सामान्य लोकांसाठी 12:30च्या नंतरचं पाळायचं आहे. नंतर वेद शास्त्रानंतर पाळायचं आहे. म्हणजेच काय तर या काळामध्ये काही करायचं नाही. तुमच्या काळामध्ये तुम्ही तप किंवा जप करू शकता. वेद काळामध्ये तुम्ही 12:30 अगोदर आपल्याला घरी जे पाणी भरून ठेवलं आहे त्यात अन्न असेल, पीठ असेल, बनवलेला पदार्थ असेल, सगळीकडे तुळशी टाका, म्हणजे त्याच्यावरती तुळशीपत्र ठेवायचं आहे. गुरुचरित्राची अवतरणिका वाचू शकता, नवनाथ पारायणची अवतरणिका वाचू शकता, स्त्रोत अनुष्ठान असेल, महामृत्युंजय मंत्र असेल, गणपती अथर्वशीर्ष असेल. कोणाला मंत्र सिद्ध करायचा असेल तर सिद्ध मंत्र करून घ्यायचं असेल तर तुम्ही हे नक्की करावे. ग्रहणामध्ये कोणते कृत्य करायचे आहे आता? तर ग्रहण स्पर्श होताच, ग्रहण स्पर्श झालं की रात्री 9:27 ग्रहण मोक्षानंतर स्नान करावे. ग्रहण पर्वकाळामध्ये झोप लागणं, मलमूत्र करणं, हे भोजन काम करणं, हे काम करू नये. हे लक्षात ठेवावे की दुपारी 12:30 नंतरच आपण हे वेद पाळता आले तर पाळा, चांगली गोष्ट आहे. 7 सप्टेंबरला आणि आपण ज्यांना गर्भवती स्त्रियांना त्यांच्यासाठी नियम सांगते की तुम्ही रात्री 9:30 वाजता ग्रहण लागणार असेल तर गर्भवती महिलांनी दुपारी जेवण करायचं आहे आणि रात्री 9:30च्या अगोदर जेवण करा आणि त्या ठिकाणी जी बंदोबस्त खोली असेल तिथे आपल्याला बंदोबस्त खोलीजवळ जा आणि तिथे आराम करा. जेवढं जमत असेल तेवढं करा, नसेल जमत जाऊ मुलांसोबत खेळू शकता तुम्ही. आता चंद्रग्रहणाचे राशीनुसार कोणाला पाहता येईल ते लक्षात ठेवा. राशीनुसार मेष रास असेल, वृषभ रास असेल, कन्या रास असेल आणि धनु राशींना शुभ फळ. मेष, वृषभ, कन्या, धनु या तिन्ही राशींना शुभ फळ आहे. मिथुन, सिंह, तुला, मकर या राशींना मिश्र फळ आहे. कर्क, वृश्चिक, कुंभ, मीन या राशींना अनिष्ट फळ आहे. राशींना अष्ट फळ अनिष्ट. या राशीच्या व्यक्तीने गर्भवती ग्रहण महिलांनी ग्रहण पाहू नये, पण थोडं ग्रहण बघितलं तर काही प्रॉब्लेम नाही. 8 सप्टेंबरला प्रतिपदा सुरू होते, तर 8 सप्टेंबरचा जो सूर्योदय आपण पाहणार आहोत तो महालयाचा प्रारंभ असून म्हणजे सोमवारपासून सुरुवात होईल. तर त्यामुळे या दिवशी श्राद्ध आणि तर्पण करण्यासाठी कोणतीही अडचण नाही. ज्यांची प्रतिपदेला श्राद्ध असतात, पहिल्याच दिवशी श्राद्ध तिथी त्यांच्या घरी करणार असेल तर ते करू शकता. आणि पौर्णिमेचे आपल्याला जे काही उपाय वगैरे करायचे आहे ते आपण 7 तारखेला जे आहे ते तुम्ही 7 तारखेला सकाळीपासून तुम्ही करू शकता, कारण रात्री चंद्रग्रहण लागते. चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण या काळामध्ये मंदिरामध्ये वगैरे जाऊन आपल्याला दर्शन घ्यायचं नसतं, पूजा करायची नसते, मूर्तींना स्पर्श करायचा नसतो, आपल्या घरातील देवांना देखील आपल्याला स्पर्श करायचा नसतो. त्यानंतर या काळामध्ये ब्रह्मचर्याचं पालन करायचं असतं. यानंतर टोकदार धारदार वस्तू, तीक्ष्ण वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला परंपरेच्या वापरायच्या आहेत. ग्रहणकाळ संपूर्ण काळामध्ये, ग्रहणाच्या संपूर्ण काळामध्ये शक्यतो इतर लोकांनी खाणं टाळावं. म्हणजे त्या काळामध्ये शिजवलेलं अन्न तर अजिबात खाऊ नये. जे काही आहे ते तुम्हाला आधीच करून ठेवायचं आहे. गरज नसल्यास प्रवास करायचा नसतो, बाहेर जाण्यासुद्धा टाळायचं असतं. आता बघा, ग्रहणाचे हे अशुभ परिणाम कमी करण्यासाठी तुम्ही काय काय करू शकता. सगळ्यात पहिल्या बघा, तुम्ही हनुमानाची पूजा करावी, हनुमान चालिसेचे पठण करावं, महामृत्युंजय मंत्राचा जप करावा, दुर्गा सप्तशतीचे पाठ करावे, नवनाथ पारायण वाचा, 40वा अध्याय वाचावा. ग्रहणामध्ये ही सेवा केलेली अतिशय चांगली असते, ती लागू होत पडते. ग्रहणामध्ये मी जे तुम्हाला सांगितलं ते महामृत्युंजय मंत्र, दुर्गा सप्तशतीचा पाठ तुम्ही ऑनलाईन वाचा, ऑनलाईन तुम्ही ऐकलं तरीसुद्धा चालेल. यानंतर ग्रहण झाल्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला 2 दान तुम्ही करू शकता यथाशक्ती. मग तुम्हाला मंदिरामध्ये वगैरे काही जायचं असेल तर तुम्ही तिथे जाऊ शकता. तर असे काही ग्रहणाचे नियम आहेत ते नक्की पाळावे. ग्रहणाचा काळ अतिशय महत्त्वाचा असतो, त्या काळामध्ये काही नियम पाळले गेले पाहिजे. त्यांच्यामध्ये सायंटिफिक रिझन पण आहे. याचा अर्थ तुम्ही डीपली सगळा नीट अभ्यास केला तर तुम्हाला ते सुद्धा चांगलं माहिती मिळेल. तर बघा, या गोष्टी मानणं न मानणं सगळं तुमच्या हातामध्ये आहे, तुमच्या मनावर आहे की नाही हे तुमचा प्रश्न. तर ग्रहणासंदर्भातील हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तुम्ही ही माहिती तुमच्या मित्रमंडळींना शेअर नक्की करावी, जेणेकरून त्यांनाही या ग्रहणासंदर्भातील माहिती मिळेल. व व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हाला खूप खूप मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.